नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना शरद पवारांच्या हस्ते महादजी शिंदे पुरस्कार प्रदान. जालन्यात तलवार, कोयता, कुऱ्हाड बाळगणारे 2 आरोपी जेरबंद. आंतरजातीय विवाह मान्य नसल्याने सासऱ्याकडूनच जावयाचं अपहरण. आणि अंबानी परिवाराचे महाकुंभमध्ये पवित्र स्नान. नमस्कार, मी साक्षी पांचाळ NewsUncut मध्ये आपलं स्वागत करते. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पहिली ही एक महत्त्वाची बातमी पाहूयात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शरद पवारांच्या हस्ते महादजी शिंदे पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी जनतेसाठी तसेच शेतकऱ्यांसाठी अनेक निर्णय घेतले आणि त्यांच्या कामाची दखल सध्या राष्ट्रीय पातळीवर घेण्यात आली आहे. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय.
झालं. मराठा इतिहासातील महादजी शिंदे यांची तेजस्वी गाथा फक्त पुस्तकामध्ये राहणार नाही, तर नव्या पिढीला यातून प्रेरणा मिळेल, ऊर्जा मिळेल आणि असे प्रयत्न आपल्याकडून व्हायला पाहिजेत. आणि म्हणून उद्या महादजी शिंदे यांची पुण्यतिथी देखील आहे. आणि मी पवारसाहेब, ज्योतिरादित्यजी, आम्ही आमच्या सरकारच्या शालेय शिक्षण विभागामध्ये देखील महादजी शिंदेच्या बद्दल आपण धडा त्याच्यामध्ये घेऊ शकतो अशा प्रकारच्या सूचना देखील मी देईन. कारण एवढं मोठं.
जालन्यात धारदार तलवार, कोयता आणि लोखंडी कुऱ्हाड बाळगणाऱ्या 2 आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. जालना येथील न्यायालयाच्या आवारामध्ये काही घातपात करण्याच्या उद्देशाने 2 व्यक्ती विना परवाना हत्यार बाळगून असल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. त्या आधारेच पोलिसांनी न्यायालयात परिसरातून 2 आरोपींना जेरबंद करून त्यांच्या जवळील धारदार शस्त्र जप्त केलेत. या प्रकरणी सदर 2 आरोपींविरुद्ध तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिकचा तपास पोलीस करतायत. कोल्हापुरात आंतरजातीय विवाह मान्य नसल्याने सासऱ्यानेच अपहरण केल्याच्या जावयाची LCB पोलिसांनी मिरजमधून सुखरूप सुटका केली आहे. बेदम मारहाण केल्याने गंभीर जखमी झालेल्या जावयावर कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर या प्रकरणी मुख्य सूत्रधार सासरा श्रीकृष्ण कोकरे यांच्यासह तिघांना पोलिसांनी अटक देखील केली आहे. तर आणखीन फरार असलेल्या 4 साथीदारांचा शोध सध्या सुरू आहे. मुलीचा आंतरजातीय प्रेमविवाह मान्य नसल्याने सासऱ्यानेच जावाई विशाल अडसूळचं साथीदारांच्या सहाय्याने 9 फेब्रुवारीला हे अपहरण केलं होतं.
दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 9:15 दरम्यान करवीर तालुक्यातील निगवे तुम्हाला या ठिकाणावरून विशाल मोहन अडसूळ वय 26 वर्षे याचे यास रस्ता दाखवण्याच्या बहाण्याने एका अर्टिगा गाडीतून 3 युवकांनी त्यास सोबत घेतले व तो त्यानंतर कुठेही दिसून आला नाही. त्यामुळे त्याबाबत करवीर पोलीस ठाणे येथे त्याचे वडील यांनी फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरची बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याने कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित साहेब यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे शाखा व करवीर पोलीस ठाणे यांना तात्काळ विविध पथके तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची वेगवेगळी 3 पथके तयार करण्यात आली होती. सदरची गाडी कोणत्या ठिकाणावर आली तसेच कोणत्या ठिकाणी गेली याचा माग काढण्यात आला. तसेच आजूबाजूच्या ठिकाणी देखील.
यवतमाळ जिल्हा कंत्राटदार संघटनाचे तसेच कंत्राटदार महासंघ, Builder Association of India, Vidarbha कंत्राटदार संघटना आणि त्यासह महाराष्ट्र इंजिनिअरिंगच्या संयुक्त विद्यमाने यवतमाळ येथे राज्यस्तरीय बैठक घेण्यात आली. शासनाकडून निधी मिळत नसल्याने कंत्राटदार वर्ग आर्थिक विवंचनेतून असून शासनाच्या लेटलतीफ कारभाराविरोधात आंदोलन छेडण्याचा ठराव राज्यस्तरीय बैठकीत घेण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. ही एक महत्त्वाची बातमी पाहूयात. रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरमॅन मुकेश अंबानी आणि त्यांचे कुटुंबीय हे माघी पौर्णिमेपूर्वी 11 फेब्रुवारीला महाकुंभ मेळ्यात सहभागी झाले. त्यांनी गंगेत जाऊन पवित्र स्नान देखील केले, तर त्यांच्यासोबत त्यांच्या 4 पिढ्याही कुंभनगरीत पोहोचला होता. त्रिवेणी संगमात स्नान केल्यानंतर अंबानी कुटुंबाने निरंजनी आखाड्याच्या पीठाधीश्वरांच्या उपस्थितीत गंगा पूजन देखील केले. बीडच्या गेवराई तालुक्यातील देवपिंपरी आणि कोलंबवाडी शिवारातील महादेव तांडा येथील cell repower private limited solar कंपनीने स्थापन झाली आहे. कंपनीने शेतकऱ्यांकडून जमिनीचे भाडेपत्र करून प्रत्येकाचे 5 ते 6 एकर जमीन 30 वर्षाच्या भाडेपट्ट्यावर घेतले असून वर्षाला 80,000 एकर प्रमाणे देण्याचं ठरलं असताना मोबदला त्यांनी दिलाच नाही. यामुळे शेतकरी सोलार कंपनी विरोधात उपोषणाला बसलेत.
लिमिटेड कंपनीकडून आमची फसवणूक झालेली आहे. एजंटमार्फत आमचे भाडेपट्ट्याचं डॉक्युमेंट नाही दिलेले, काही नाही दिलेले. ॲडव्हान्स देतो म्हणले 10 वर्षाची, 10 वर्षाची ॲडव्हान्स नाही मिळाली, काहीच नाही. प्रत्येक लोकाला जवळजवळ 50% लोकांना 10 वर्षाची ॲडव्हान्स दिलेले आहे. आम्ही ॲडव्हान्सची मागणी केली असता आम्हाला दमदाटी देते, आरेरावीची भाषा करायला लागले. अफसर सर म्हणून एजंट आहे त्यांचे, रिपावर कंपनीचे. आम्हाला दमदाटी देऊन आम्हाला म्हणतात काय देणे काय करायचं ते करा, तुम्हाला एक रुपया मिळणार नाही. एक डॉक्युमेंट पण आमच्यापर्यंत आत्तापर्यंत पोहोचलेलं नाही कंपनीकडून. मग आम्ही कोणच्या आधारे कोणाचा भरोसा ठेवू, आम्ही काय करू? आमच्या लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन करत आहे. तिथं आमरण उपोषण करणार.
अमरावती महापालिकेने 2023 मध्ये सुरू केलेली आकांक्षी शौचालय आजही उद्घाटनाच्या प्रतीक्षेतच आहेत. महिलांची नैसर्गिक विधीची सोय व्हावी म्हणून आकांक्षी योजनेअंतर्गत सार्वजनिक शौचालय स्थापन करण्यात आली होती. आता जवळपास 3 करोड रुपये खर्च करूनही शौचालय उभारली होती, त्यांची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. अत्यंत वाईट परिस्थितीत ही शौचालय सध्या आहेत. मनपाची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक असताना हे पांढरे हत्ती का पोसले जात आहेत असा सवाल आता उपस्थित केला जातोय. तसेच 5 दिवसांच्या आत ही शौचालय सुरू करून महिलांना सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाद्वारे केली जाते.
2023 मध्ये जे आष्टीकर मनपा आयुक्त होते त्यांनी आकांक्षी शौचालय योजनामध्ये 2.5 करोडमध्ये 5 शौचालय बांधले आणि ते आतापर्यंत बंद आहे. आणि त्यासाठी तुम्ही आमचे डोळे उघडले. आम्ही आज विभाग आयुक्त मॅडमना प्रहार जनशक्ती पक्षातर्फे निवेदन दिलं. 5 दिवसात जर त्यांनी ते उघडले नाही तर प्रहार संघटना स्वतः त्याचे कुलूप तोडल आणि तिथं त्याचं उद्घाटन करून या अमरावती शहरांच्या नागरिकांसाठी ते चालू करण आणि या भ्रष्टाचारामध्ये जो जो हे आहे, जो जो याच्यात सामील आहे त्यासाठी गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पोलीस आयुक्तांना भेटन आणि कोर्टात सुद्धा प्रहार जनशक्ती पक्ष एक याचिका टाकून याच्यात गुन्हे दाखल केल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष स्वस्थ बसणार नाही.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. एक महत्त्वाची बातमी पाहूयात. महाड रायगड मार्गावर असलेल्या मोहप्रे गावाच्या हद्दीत सोनगडाच्या पायथ्याशी शिवकालीन पादुका सापडल्याने इतिहासप्रेमींसह ग्रामस्थांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. या पादुकांचं ऐतिहासिक आणि पुरातत्वीय महत्त्व काय आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता सध्या सर्वांनाच लागली आहे. विशेष म्हणजे याच ठिकाणी 100 वर्षांपूर्वी हनुमंतांची एक मूर्तीही सापडली होती. त्यामुळे या भागाचा ऐतिहासिक वारसा मोठा असल्याचं ग्रामस्थ सांगतात. सोनगड हा शिवकालीन काळात किल्ले रायगडाच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचा ठिकाण होता. येथे अनेक ऐतिहासिक वास्तू आजही अस्तित्वात आहेत. आता या पादुका सापडल्याने इतिहासाचा नवा पैलू उलगडण्याची शक्यता देखील आहे. तर पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी या पादुकाचे निरीक्षण केल्यानंतर त्यांचा कालखंड आणि महत्त्व स्पष्ट होईल.
माझं नाव सुरेश नथुराम पाटील. आम्ही मोपरे गावचं रहिवासी आहे. आमचा गाव हा ऐतिहासिक गाव आहे की आमच्या गावाच्या हद्दीमध्ये टेलनी किल्ला, सोनगड किल्ला हा टेलनी किल्ला महाराजांचा आहे आणि महाराजांचा टेलनी किल्ला असून मग हत्ती तलाव आहे. हत्ती तलाव शंकराचं मंदिर आहे, तिथं महाराज दर्शन घ्यायला यायचे. आणि आमचे गांधारी नदीच्या काठीवरती हा मोपरे गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे. आम्हाला पूर्वी आमच्या पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे इथं मारुतीची मूर्ती ह्याच जागेवर होती आणि या जागेवर ती पूर्वजांनी नेऊन तिथं स्थापना केली आणि ते मारुतीचं मंदिर आता आमच्या दर्शनासाठी तो आमचा उपलब्ध आहे. मोठा मंदिर बांधलेला आहे. या मंदिरामध्ये चैत्रे होते, हनुमान जयंती होते आणि सप्ताह होतो. गेले आता नवमीला, माघ शुद्ध नवमीला आम्ही सप्ताह केलेला आहे. एक 4 दिवस झाले त्याच्या. आणि असा आमचा मोपरे गाव आहे. आणि ही जो पादुका इथं आहे, ही आमच्या इथं ही आदिवासी लोक काटे काढायला येत होते, फाटी आणि बकरे घेऊन येत असताना त्यांच्या निदर्शनात आली. निदर्शनात आल्यानंतर त्यांनी आमच्या ग्रामस्थांच्या कानावर घातली आणि कानावर घातल्यानंतर थोडी गावामध्ये याची चर्चा चालली. चर्चा चालली म्हणून आम्ही आज सकाळी याच ठिकाणी आलो होतो आणि येऊन जी परिस्थिती काय ते आम्ही पाहिलेली आहे. त्याच्यानंतर ग्रामस्थ सगळे मोठ्या संख्येने येऊन तिथं थोडी साफसफाई केली आणि आम्ही ग्रामस्थ मंडळी सगळी परत इथं आता संध्याकाळी आलेले आहोत.
पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे पंढरपूर पालखी महामार्गाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. मात्र रस्ते प्राधिकरणाने चुकीच्या पद्धतीने रस्ता बनवल्याने स्थानिकांना 3 किलोमीटरचा मोठा वळसा मारावा लागतोय. अनेक ठिकाणी रस्ता ओलांडण्यासाठी केलेली व्यवस्था अपघाताला निमंत्रण देणारी आहे. त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी करत वाळुंज येथील अमोल बनकर यांनी उपोषण सुरू केलंय. या विषयाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे पंढरपूर महामार्गाचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. मात्र हे काम होत असताना ज्या ठिकाणी गावा जोडली जातात त्या ठिकाणी व्यवस्थित काम न झाल्यानं आता लोक संतप्त होत आहेत. पुरंदर तालुक्यातून हा रस्ता होत असताना किंवा पाठीमागील काळामध्ये या रस्त्यावर मोठे अपघात झालेले आहेत आणि पुढील अपघात टाळायचे असतील तर गावांची जोडणी ही चांगली होणं गरजेचं आहे. मात्र प्रशासनाकडून त्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि त्यामुळेच पुरंदर तालुक्यातील दिव्यांग बांधव अमोल बनकर हे आजपासून याच रस्त्यावर उपोषणाला बसले आहेत. काय त्यांची नक्की मागणी हे देखील आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल अमोलजी, तुम्ही आजपासून उपोषण करताय, काय मागणी तुमची?
घरातला माणूस ते काय काळजी करू नका तुम्ही पण डॉक्टर.
खरं तर आमचा सासवड ते जेजुरी हा पालखी महामार्ग आहे आणि याच गावावरती आमचे 2-2.5 किलोमीटर 3 किलोमीटरच्या अंतरावरती काही गाव आहेत आणि त्याचे फाटे रोडला आहेत. तर आमचं इथली प्रमुख मागणी अशी आहे की जिथं आमचं महात्मा फुले शिवरीला विद्यालय आहे आणि या विद्यालयामध्ये साधारणतः 700 ते 800 मुलं येतात.
काय लागतं ते घ्या. हो हो.
आमच्या परिसरातली ज्यावेळेस मुलं जातात त्यावेळेस त्यांना जाण्या येण्यासाठी कुठली सोय या रस्त्यावर करण्यात आली नाही.
हा काय?
त्यासाठी आम्ही अंडरपासची मागणी करतोय की जेणेकरून अंडरपास जर केला तर आमच्या शेतकऱ्यांच्या मालाची वाहतूक होईल आणि आमचेही प्रश्न सुटतील.
हो. घ्या त्यांना पैसे.
आणि दुसरी मागणी अशी करतोय की आम्ही जो निळूंज फाटा आहे तो आईसाहेबापर्यंत त्यांनी डिवायडर दिला आहे, तिथपर्यंत आम्हाला सर्व्हिस रोड द्यावा की जेणेकरून जेजुरी साईडवरनं येताना सर्व्हिस रोडचा वापर करता येईल.
नाथ साहेबांचं चांग भलं असा जयघोष करत पुरंदर तालुक्यातील वीर येथे श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी देवी यांचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मंगळवारी म्हणजे काल रात्री 8 वाजता हा विवाह सोहळ्याच्या विविध विधींना सुरुवात झाली. तर आज म्हणजे बुधवारी पहाटे 2:55 हा विवाह सोहळा संपन्न झाला. देवाचे सेवेकरी, मानकरी आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर येथे पार पडला. पुढील 10 दिवस वीर येथे श्रीनाथ म्हस्कोबाचा यात्रा उत्सव सुरूच राहणार आहे. या बातमीसह बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.